दांडवाडीतील आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ, पायवाट बंद केल्याने विद्यार्थ्यांचा धोकादायक प्रवास. तळवली जिल्हा परिषद शाळेत पहिली ते चौथीत शिकणारे 25 विद्यार्थी दांड आदिवासी वाडीतील आहेत. या विद्यार्थ्यांना दांडवाडी डोंगरावरून तळवली असा रोजचा 1.5 किलोमीटरचा धोकादायक पायी प्रवास करावा लागतो. प्रवासातील पायवाटेवर ABNL investment limited या कंपनीने संरक्षण भिंत बांधल्याने सदरची पायवाट बंद झाली आहे. विद्यार्थी प्रवास करत असताना जीव मुठीत घेऊन ओढा ओलांडत असताना काही अनर्थ झाल्यास जबाबदार कोण, असा सवाल केला जात आहे. दांडवाडी डोंगरावरून खाली उतरण्याची ही पूर्वापार पायवाट अडवणाऱ्यांवर कारवाईची मागणी आदिवासी बांधवांनी केली आहे. राकेश खराडे, Sanwad Marathi Live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.